पुण्यातील एका कार्यक्रमात बोलताना रुपाली चाकणकर यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर टीका केली. माहेरी किती लुडबुड करावी याला देखील मर्यादा असतात असं रुपाली चाकणकर सुप्रिया सुळेंबद्दल म्हणाल्या. त्यांनी केलेल्या या टीकेला आता जितेंद्र आव्हाड यांनी रुपाली चाकणकरांनी तमाम स्त्रीवर्गाचा अपमान केलाय असं उत्तर दिलंय. नक्की काय घडलंय ते आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात Marathi social. रुपाली चाकणकर या महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या म्हणजे अजित पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षा आहेत. त्यांनी sharad pawar गटाच्या नेत्या सुप्रिया सुळेंवर टीका केली आहे. त्यांच्या या टीकेला sharad pawar गटातील आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रत्युत्तर दिलंय. जितेंद्र आव्हाड चाकणकर यांना उद्देशून म्हणाले, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी सुप्रियाताईंबद्दल बोलताना माहेरी किती लुडबुड करावी याला देखील मर्यादा असतात असं म्हणत तमाम स्त्री वर्गाचा अपमान केलाय. आजच्या काळात स्त्री पुरुषांमध्ये भेद राहिलेतच कुठे, आणि असतील तर हे भेद नष्ट व्हावेत यासाठीच तर लढाई सुरू असते. ते पुढे म्हणाले की शरद पवारांनी महिलांना पन्नास टक्क्यांचं आरक्षण दिलंय. महिला ही पुरुषांइतक्याच कर्तबगार असतात आणि sharad pawar यांच्या मदतीसाठी, त्यांच्या अस्तित्वाच्या लढ्यासाठी जर सुप्रिया सुळे लढत असतील, संघर्ष करत असतील तर त्यास लुडबुड म्हणून संबोधल्याने रुपाली चाकणकर यांच्या बुद्धीचीच कीव येते. जितेंद्र आव्हाडांनी सोशल मीडियावर लिहिलं की एखाद्या मुलीला ती केवळ मुलगी आहे आणि ती सासरी गेली आहे म्हणून तिचा माहेरचा अधिकार नाकारणं हा प्रकार राजर्षी शाहू महाराज आणि ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा अपमानच आहे. त्यामुळे जर आपले असे विचार असतील तर यापुढे किमान महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई यांच्या प्रतिमांना पुष्पहार तरी अर्पण करू नका. जर हजारो वर्षांपूर्वीचे हे जुनाट विचार तुमचे असतील आणि स्त्री पुरुष भेदभाव तुम्ही आजही मानत असाल तर तुमची कीवच करावीशी वाटते. केवळ ती मुलगी आहे म्हणून तिचे अधिकार नाकारणाऱ्या जमान्यातील तुम्ही आहात. पण आमच्यासारखे वंशाला दिवा आहे किंवा नाही असा विचार न करता एका मुलीवरच समाधान मानून तिलाच सर्व अधिकार देणारे आहोत याचा आम्हाला अभिमान आहे. सासर आणि माहेर या कल्पना आता इतिहास जमा झाल्या आहेत. दुर्दैवाने आपण ज्या आयोगाच्या अध्यक्ष आहात त्या आयोगाच्या प्रमुख असतानाही आपण अशा भेदभावाच्या भावना बाळगत असाल तर स्त्री अत्याचाराविषयी आपल्या काय भावना असतील याचा विचारच न केलेला बरा. जितेंद्र आव्हाड यांनी एक्स या मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवरती ही मोठी पोस्ट लिहिली आहे. सुषमा अंधारे यांनी सुद्धा रुपाली चाकणकरांना उत्तर दिलंय. सुषमा अंधारे म्हणाल्या की सुनेत्रा पवार यांच्या प्रचारसभेत बोलताना आपण लेकीने माहेरी लुडबुड करू नये अशा आशयाचं जे वक्तव्य केलं ते महिला म्हणून अत्यंत निंदनीय आहे, पण महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून चिंतनीय देखील आहे. सुप्रिया सुळेंनी आपल्या चौऱ्याऐंशी वर्षीय वयोवृद्ध पित्याला आधार दिला तर बिघडलं कुठे?
तुमचं हे वाक्य भलेही तुम्ही राजकीय अभिनिवेशाने उच्चारलं असेल, मात्र ते मुलगा मुलगी असा भेदभाव करणारं वाक्य आहे. मुलींचे अधिकार नाकारणारं वाक्य आहे. आपल्यात थोडी जरी सहसंवेदना शिल्लक असेल तर आपण आपले शब्द परत घ्याल ही अपेक्षा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते खाली कमेंट करून सांगा आणि मराठी सोशल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.